नमस्कार, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही महाराजांचरणी प्रार्थना. Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. दहा मे रोजी अक्षय तृतीया आहे. अक्षय तृतीया का साजरी केली जाते, अक्षय तृतीया साजरी करण्याचे महत्त्व आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अक्षय तृतीया हा सण मराठी कॅलेंडरप्रमाणे वैशाख शुक्ल महिन्याच्या तृतीयेला साजरा केला जातो. साडेतीन मुहूर्तापैकी एक असा हा दिवस मानला जातो. तृतीया ही प्रत्येक महिन्यात असते, पण वैशाख शुक्ल पक्षातील तृतीयेला विशेष महत्त्व आहे. या दिवशी जे आपण खरेदी करतो, दान करतो, पूजा हवन करतो ते कधीही संपत नाही. अक्षय म्हणजे ज्याचा कधीही क्षय होत नाही. हा सण पितरांचा सण म्हणूनही ओळखला जातो. या दिवशी पितरांना नैवेद्य दिला जातो. तसेच या दिवशी परशुराम जयंती व बसवेश्वर जयंतीही असते. भगवान श्रीकृष्णाने मदन रत्न या ग्रंथामध्ये म्हटले आहे की आपण या दिवशी देव आणि पितरांना स्मरून जे काही कर्म करतो ते कधीही नष्ट होत नाही. अक्षय तृतीया दिवशी जो कलश भरला जातो तो घरातील कोणीही भरला तरी चालतो. या दिवशी सकाळी लवकर उठून आपले घर व परिसर स्वच्छ करायचे आहे. आपण ही आंघोळ करून घ्यायची आहे. आपल्या घरातील उंबरठ्याला हळदीचे लेपन करायचे आहे. घराच्या मुख्य दरवाजावर ओल्या हळदीने स्वस्तिक काढायचे आहे. प्रत्येक वेळा आपण कुंकवाने स्वस्तिक काढतो, पण अक्षय तृतीये दिवशी हळदीने स्वस्तिक काढायचे आहे. हळद ही माता लक्ष्मीला आकर्षित करते. त्यानंतर देवपूजा करून घ्यायची आहे. देवपूजा करून झाल्यानंतर देवाऱ्याच्या जवळ हा अक्षय कलश आपण भरायचा आहे. एका पाटावर लाल कापड अंथरून त्यावर तांदळाने स्वस्तिक किंवा अष्टदल कमल काढायचे आहे. हे तांदूळ तुम्ही स्वच्छच घ्यायचे आहे. अळी झालेले किडलेले तांदूळ तुम्ही पूजेसाठी वापरू नका. आपण हे तांदूळ घेतले आहे. ह्या तांदळाला हळद व थोडेसे पाणी घालून पिवळा कलर करून घ्यायचा आहे, कारण कोणत्याही शुभ कार्यासाठी तांदूळ हे पिवळेच वापरायचे आहेत. त्यावर तुम्ही हळद कुंकू टाकावे. त्यानंतर प्रथम आपण दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. एका प्लेटमध्ये तांदूळ घालून त्यावर हा दिवा ठेवायचा आहे. दिव्याला हळद कुंकू व फूल अर्पण करावे. नमस्कार करून आपण आपल्या कलशाची स्थापना करून घ्यायची आहे. आपल्या देवपूजेतला तांब्याचा कलश किंवा तांब्याचा जो तांब्या असतो तो घ्यायचा आहे. त्यावर कुंकवाने स्वस्तिक काढायचे आहे. आता आपण या अक्षय कलशामध्ये लक्ष्मी मातेला आवडणाऱ्या वस्तू कलशामध्ये भरायच्या आहेत. कलशामध्ये प्रथम तांदूळ भरून घ्यावे. ह्या तांब्याच्या कलशामध्ये तांदूळ पूर्ण न भरता थोडेसे कमी भरायचे आहेत. कलशाला आंब्याची पाने लावून घ्यावीत. एक रुपये, पाच रुपये किंवा दहा रुपयाची एकवीस नाणी त्यामध्ये भरायची आहेत. तसेच एकवीस लवंगा, एकवीस हिरवी वेलची, अकरा किंवा तुमच्याकडे जेवढ्या शक्य आहेत तेवढ्या गोमती चक्र, पिवळ्या कवड्या. लक्ष्मी मातेला पिवळ्या कवड्या फारच प्रिय आहेत, त्यामुळे हे सर्व साहित्य तुम्ही त्या कलशामध्ये ठेवायचे आहे. यापैकी एखादी वस्तू तुमच्याकडे नसेल तर चालेल किंवा अक्षय तृतीयेपर्यंत तुम्ही या वस्तू आणू शकता व अक्षय तृतीयेला त्याचे पूजन करू शकता.
त्यानंतर या कलशावर चांदी किंवा सोन्याच्या एखादी वस्तू किंवा आपल्याकडे चांदीचा शिक्का असेल तर त्यावर लक्ष्मी मातेचे चिन्ह कोरलेले असते, असा शिक्का त्यावर ठेवायचा आहे. कलशाला एक तुपाचा दिवाही लावायचा आहे, कारण लक्ष्मी मातेला तुपाचा दिवा अतिशय प्रिय आहे. कलशाला हळद कुंकू लावून धूप, अगरबत्ती, फूल अर्पण करून पूजा करायची आहे. त्यानंतर ही संपूर्ण पूजा मांडणी झाल्यानंतर आपल्याला अकरा वेळा श्रीसुक्तम म्हणायचे आहे. श्रीसुक्तम हे दिंडोरी प्रणित सेवा केंद्राच्या नित्यसेवेच्या पुस्तकात आहे. अक्षय तृतीयेला आपण लक्ष्मी मातेसोबत भगवान विष्णूंचीही पूजा करतो. आपल्याला यावेळेस भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी एक वेळ विष्णू सहस्रनामही म्हणायचे आहे. अक्षय तृतीया हा सण संपूर्ण भारतामध्ये साजरा केला जातो. अक्षय तृतीये दिवशी महाराष्ट्रामध्ये पुरणपोळी व आमरसाचा नैवेद्य केला जातो. तसेच याबरोबर तुम्ही जो काही नैवेद्य केला आहे तो माता लक्ष्मी व भगवान विष्णूंना अर्पण करायचा आहे. अक्षय तृतीया हा सण पितरांचा सणही आहे. या दिवशी दुपारी बारा वाजल्यानंतर पितरांना नैवेद्य ठेवायचा आहे. घरातील पुरुषांनी हा नैवेद्य पत्रावळीवर ठेवावा. त्यामध्ये आपण जो काही नैवेद्य केला आहे तो नैवेद्य व त्यासोबत दही भात व काळे तीळ आवर्जून ठेवावे. हा नैवेद्य आपण आपल्या घरावर किंवा घराच्या बाहेर कावळ्यांना ठेवावा. अक्षय तृतीयाचा अर्थ समजून घेऊ. अक्षय म्हणजे कधीही न संपणारे, अखंड टिकणारे. या दिवशी केलेले दान हे अक्षय राहते, कधीही संपत नाही. म्हणून या तिथीला आपणास जे जे शक्य असेल ते ते दान करावे. या दिवशी केलेले दान हे अक्षय तर राहतेच, पण त्याचबरोबर दान देणाऱ्यास यामुळे शांती, सुख, समृद्धी यांचाही लाभ होतो. म्हणून आपणास जे शक्य असेल असे एखादे पुण्यकृत्य करावे असे पूर्वज सांगतात. या दिवशी केलेले सत्कृत्य अखंड टिकणारे असते, हे सर्वात विशेष. या दिवशी केलेल्या दानाचे खूपच महत्त्व आहे. गोरगरीब उपेक्षितांना मदत करण्याची प्रेरणा देणारा, त्यासाठी प्रवृत्त करणारा हा सण आहे. यामुळे समता, बंधुभाव, ऐक्य टिकण्यास मदत होते. अनाथ विद्यार्थ्यांना मदत करावी, अन्नदान, वस्त्रदान करावे. सौभाग्यवती स्त्रिया सौभाग्यप्रद म्हणून चुडादान करतात. या दिवशी जलदानाचे विशेष महत्त्व आहे. या दिवशी स्त्रिया जलकुंभाची पूजा करून तो दान देतात. अशा प्रकारे साडेतीन मुहूर्तापैकी एक असणारा अक्षय तृतीयाचा सण साजरा केला जातो. तुम्हाला अक्षय तृतीयाच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला माहिती आवडल्यास कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.